नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, अनुदानित शाळेचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. अनुदानित शाळेचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक जिल्हा नाशिक मार्फत दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहेत की माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्याबाबत आदेश देण्यात आलेले आहेत. यानुसार नमूद करण्यात आले आहेत की दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसनुसार वीस टक्के व वाढीव वीस टक्के वेतन अनुदान देय असलेल्या पात्र असणाऱ्या शाळेतील व तुकड्यावरील पात्र शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या व दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस पासून वीस टक्के वाढीव अनुदान टप्पा मंजूर करण्यात आलेला आहे व माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक व शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत टप्पा अनुदान आदेश देण्यात आले आहे. तरी पात्र शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय यांना टप्पा वाढ अनुदान आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यांना शासन निर्णय दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीसनुसार टप्पा माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे वेतन देयक दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपावेतो ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच कोणताही कर्मचारी वेतनापासून वंचित राहणार नाही याची मुख्याध्यापकांनी दक्षता घेण्याचे तसेच दिलेला टप्पावाढ देयकाबाबत स्वतंत्र सूचना देण्यात येतील. माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या सदरच्या यादीनुसार ऑनलाईन प्राप्त देयकाची सदर कार्यालयात स्तरावर पडताळणी करून यादीमधील कर्मचाऱ्यांचीच देयके कोषागारात अनियमितता केल्याचे आढळून आल्यास सदर कर्मचाऱ्यांवर व मुख्याध्यापकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदरबाबतचा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.